महाराणा प्रताप सेवा संस्थेच्या वतीने महाराणा प्रताप यांची चारशे पंच्याऐंशीवी जयंती उत्साहात साजरी. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील महाराणा प्रताप सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा भारतीय जनता पार्टीचे माजी शहर उपाध्यक्ष बबलुसिंह परदेशी यांच्या वतीने शूरवीर पराक्रमी महाराणा प्रताप यांची चारशे पंच्याऐंशीवी जयंती श्री सभा पिंपळ चौक कला व क्रीडा मंडळ, भारतीय जनता पार्टी, भद्रकाली, नाशिक येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम महंत श्री श्री डॉक्टर भक्तिचरणदासजी महाराज नाशिक व माजी नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे यांच्या शुभ हस्ते महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेचे पूजन करून मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे शाल व गुलाबपुष्प देऊन संस्थेच्या वतीने स्वागत करण्यात आले. प्रसंगी भारतीय जनता पार्टीच्या नाशिक शहर महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा सौ पूनम ठाकूर, राजपूत समाजाच्या सदस्यांमध्ये सौ भारती राजपूत, मीनाक्षी परदेशी यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी सचिन मराठे, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी विनोद येवले, रवींद्र गांगुर्डे, वसंत उशीर, राहुल कुलकर्णी, सचिन मोरे, प्रतीक शुक्ल यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. तसेच महाराणा प्रताप सेवा संस्थेचे शहराध्यक्ष संग्राम राठोड, जयंती उत्सव अध्यक्ष गजराज दैतवाल, सचिव निलेश थोरे, संघटक लक्ष्मण परदेशी, खजिनदार मिथुन परदेशी, संस्थापक मंडळ सदस्यांमध्ये राजीव परदेशी कुमावत, मनोजसिंह ठाकूर, नरेंद्र परदेशी, प्रल्हादसिंह रघुवंशी, कल्याणसिंह परदेशी, सूरजसिंह तुरे, राजू राठोड तसेच सदस्यांमध्ये नानासिंह जाधव, धनार्य पवार, विनोद परदेशी, हिरालाल परदेशी, ईश्वरसिंह पाटील, कैलास शिरसाट, राजेंद्र केदारे यांच्यासह श्री सेवा पिंपळ चौक कला व क्रीडा मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय श्री सीताया पतये नमः. प्रभु राम जी की पाद स्पर्श नासिक पुण्यनगर में आज महाराणा प्रताप की जयंती सभी समाज आणि सभी पक्ष के लोग आणि ये यहाँ के जो पदाधिकारी बबुल सिंह जी आणि उनके जितने सहयोगी आज ये प्रतिवर्ष भांति इस बार भी महाराणा प्रताप की जयंती ऐसी जगह में कर रहे हैं जहाँ भारत पाकिस्तान के बॉर्डर है, ऐसे जगह पर कर रहे हैं. मैं सर्वप्रथम हमारे साधु संत की ओर से मैं बबुल सिंह को, उनकी सभी कार्यकर्ता को बहुत बहुत धन्यवाद, बधाई देता हूँ.
महाराणा प्रताप ऐसे महान योद्धा जो वीरभूमि राजस्थान में जिसकी जन्म पंद्रह सौ चालीस में हुआ आणि जो धर्म की रक्षा करने के लिए आणि अपने समाज की विस्तार करने के लिए मुगल के साथ लड़ाई करते हुए जो अपने वीरत्व आणि आणि वीर दिखाए कि जो हमारे मुगल को यहाँ से हटाए आणि जिनकी चेतक जैसे अश्व आणि जो तलवार अस्सी किलो वजन के ऐसे लेके वीर महापुरुष जो हमारे वीर योद्धा समाज के लिए, धर्म के लिए आणि अपने राजस्थान की जो राजा परंपरा को पालन करते हुए क्या काम किए, ऐसे महापुरुषों की आज जयंती नासिक जैसे पुण्य नगर में हम लोग प्रतिवर्ष सभी लोग मिलकर ये जयंती मनाते हैं। ये नासिक वासी के लिए गर्व की बात है और जो का, कार्यकर्ता है, काम करते हैं, मैं उनको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। जे प्रतिवर्ष ये कहीं ना कहीं महाना महाराणा प्रताप की हम लोग सब लोग मिलकर याद करते हैं, ऐसे वीर योद्धा की जो हम लोग के लिए प्रेरणादायी और उनकी किया हुआ काम अपने जीवन में कहीं अपने उतारते हैं, अपने कहीं उनके अनुसरण करते हैं, ज़रूर हम लोग कहीं ना कहीं धर्म के लिए, राष्ट्र के लिए अच्छा काम करने के लिए हम लोग को प्रेरणादायी होगा। ऐसे महापुरुषों की जयंती निमित्त हमको बुलाए, मैं आप लोग को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, बधाई देता हूँ। और मैं प्रार्थना करता हूँ प्रतिवर्ष इससे भी अच्छे से अच्छे काम कार्यक्रम हो और नासिक में एक जगह नहीं कई जगह में ऐसे कार्यक्रम होना चाहिए, क्योंकि ऐसे वीर योद्धा की हम लोग कहीं स्मरण करते हैं, याद करते हैं, कहीं समझते हैं, तो हम लोग के लिए एक प्रेरणादायी आने वाले पीढ़ी के लिए भी कहीं ना कहीं हम लोग शिक्षा देते हैं। इतना कहीं मेरे वाणी को विश्राम देता हूँ। जय श्री राम।
महाराणा प्रतापजी यांच्या चारशे पंच्याऐंशीव्या जयंतीच्या निमित्ताने आज ज्यांनी प्रतिमापूजन केलं असे आपले सर्वांचे आद्य असे आमचे भक्तिचरणजी महाराज, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले शशीभाऊ कोठुळे, आमचे भारतीय जनता पार्टीचे मंडलाचे अध्यक्ष उशीर साहेब, राहुलजी कुलकर्णी, सर्व आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि ज्यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं असे बबलू भाऊ परदेशी. खऱ्या अर्थाने महाराजांनी सांगितलं आत्ता का अशा भागामध्ये या वीर योद्ध्याची जयंती साजरी करणं हे खऱ्या अर्थाने एक प्रेरणा आहे. कारण आपण बघतोय का महाराणा प्रतापांचं जे जीवन होतं, मेवाडसारख्या राजस्थानमध्ये मेवाडला सिसोदिया घराण्यामध्ये त्यांचा जन्म झाला आणि नेहमी संघर्ष करत त्यांनी हिंदूंचं रक्षण केलं. एक हिंदू योद्धा म्हणून ते परिचित होते आणि खऱ्या अर्थाने मुघलांना जेरीस आणलं. कधी त्यांनी शरणागती पत्करली नाही, वेगवेगळे युद्ध त्यांनी जिंकले आणि हल्दी घाटीचं युद्ध आपल्याला सर्वांना माहिती आहे. कदाचित महाराणा प्रतापांना समोर येऊन कोणाला हरवणं शक्य नव्हतं, म्हणून नैसर्गिक पद्धतीने त्यांचा मृत्यू झालेला आहे. कोणी त्यांना परास्त करू शकलं नाही. आणि महाराणा प्रतापजींनी जे मार्ग दाखवलं त्या मार्गावर मला वाटतं बबलू भाऊ चालताय. आपण मागच्या काळामध्ये बघितलं असेल, इथे एक काही अनुचित प्रकार घडलेला होता, परंतु हिंदूंच्या रक्षणासाठी सर्वात पुढे जर कोणी गेलेलं असेल तर ते बबलू भाऊ होते. आणि त्या वेळप्रसंगी स्वतःवर काही हल्ले झाले, स्वतःवर केसेस घ्याव्या लागल्या, परंतु बबलू भाऊ कधीही मागे हटले नाही. मी आजच्या दिवशी परमेश्वराला प्रार्थना करेल का बबलू भाऊंच्या ज्या काही मनातील इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण हो आणि महाराणा प्रतापजींनी जे काही मार्ग दाखवले, आपल्याला दाखवलेले ते पूर्ण करो, अशी प्रेरणा आजच्या दिवशी आपण या जयंतीच्या निमित्ताने देऊ. आणि सर्व समाज बांधवांना आजच्या दिवशी मी महाराणा प्रताप जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांना विराम देतो. जय श्रीराम.
सामाजिक कामात नेहमी अग्रेसर असतात. गणेश ग गणपती असेल, शिवजयंती असेल, इथं सर्व सण अतिशय उत्साहाने साजरा करतात. आज जी क्रांतीसूर्य महाराणा प्रतापांची जय जयंती त्यांनी साजरी केली. महाराणा प्रतापांना सर्वप्रथम वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणा प्रताप हे आपले सर्वांचे दैवत आहेत. मी बबलू सिंग परदेशी यांच्या सर्व सर्व सहकार्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.